नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे सुपनेकर अल्पोहारमध्ये. तीस वर्ष जुनं ह्यांची शाखा आहे. तर ह्यांची गाडी वगैरे लागती राजवाड्यावरती. तर आपण यांचं खूप नाव ऐकून आलो होतो. भैया पहिल्यांदा विचार करू लागला की ही नक्की काय करतात. मग भैयाला पण कल्पना दिली, आपण यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवणार आहे. तर ठीक आहे म्हणला, आपण पेमेंट वगैरे करून टाकलं. तेथील इंटेरियर वगैरे सगळं एक नंबर होतं. आणि जे खायसाठी आपण खूप लांब ना आलेलो ते म्हणजे हाच तो सुपनेकरांचा वाडा. व त्या दही मिसळचं पण खूप नाव ऐकून होतं म्हणून दही मिसळ ऑर्डर केली. ती बघू शकता कसली एक नंबर दिसते. आणि त्यासोबत पुरी भाजी पण घेतलेली. तो वडा घेतल्यानंतर पहिल्यांदा मस्तपैकी त्याला चटणीमध्ये पूर्णपणे फोडून घेतला. मस्त चटणीमध्ये एकजीव केला आणि तो वडा टेस्ट केला. खरंच मित्रांनो, त्या वड्याचा नादच नाही करायचा. साताऱ्यातील सगळ्यात एक नंबर वडा म्हणजे सुपनेकरांचा वडा. आणि आपण त्यांची दही मिसळसुद्धा मागवली होती. तर पहिल्यांदा सगळं दही वगैरे मिक्स करून घेतलं आणि तिची टेस्ट घेतली. तर अशी गोडसर आणि खूप फ्लेवरफुल अशी लागत होती. एक नंबर होती, त्यात काय विषय नाही. आता ती आपण पावाभर सुद्धा टेस्ट केली. तर त्या टेस्टचा काय विषय नव्हता, एकदम एक नंबर होती. आणि आपण जी पुरी भाजी घेतली होती त्यात मस्त लिंबू वगैरे पिळून घेतलं, भाजी वगैरे सगळी मिक्स करून घेतली. आणि काही कमेंटमध्ये लोक बोलतात की एवढं सगळं एकटाच खातो का, तर तसं काय नाही आहे, माझे मित्र पण माझ्यासोबत असतात. तर मित्रांनो, आपण त्यांची पुरी भाजी टेस्ट केली. पुरी तर मस्त गव्हाची होती, एकदम गरम गरम फुगलेली होती. टेस्टला पुरी भाजी एक नंबर होती. तर चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.